रात्रीचे साडे दहा वाजले होते. पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे बदनापूर पोलीस ठाण्यात गस्तीवर होते. चेकिंग ड्युटी करत असताना त्यांना एक फोन कॉल येतो. आमच्या दावलवाडी गावात एका सतरा वर्षीय मुलीनं आपल्या राहत्या घरी गळफास घेतला असं तिचे वडील म्हणतायत. साहेब तुम्ही पुढील कारवाईसाठी लवकर या. नंतर पी एस I Kuklare या घटनेची माहिती वरिष्ठांना देऊन आपल्या दोन सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी रवाना होतात. पोलीस दावलवाडी गावात पोहोचल्यानंतर त्यांना हरी बाबूराव जोगदंड यांच्या पत्र्याच्या घरात लोखंडी अँगलला लटकलेला सतरा वर्षीय मुलीचा मृतदेह दिसून येतो. तिचे पाय जमिनीला टेकलेले होते, नाकातोंडातून रक्त बाहेर येत होतं आणि जीभ बाहेर आलेली होती. लोकांच्या मदतीनं तिचा मृतदेह खाली उतरवला जातो. पोलिसांना घातपाताचा संशय येतो, पण वडील हरी जोगदंड म्हणतात की तिनं स्वतःच गळफास घेतला. त्यानंतर मुलीचा मृतदेह बदनापूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला जातो. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मुलीला तपासून मृत घोषित करतात. रात्रीची वेळ असल्यानं मृतदेह डेड हाऊसमध्ये ठेवला जातो आणि या प्रकरणाची पुढील चौकशी एपीआय स्नेहा करेवाड यांच्याकडे देण्यात येते. पुढे या प्रकरणात काय घडत गेलं, घटनेच्या एफ I R मध्ये आरोपी म्हणून मुलीच्या बापाचंच नाव कसं आलं, त्यानं मुलीचा खून करून आत्महत्येचा बनाव कसा आणि का रचला, महत्वाचं म्हणजे मुलीची हत्या करण्यामागं नक्की कारण काय होतं. वेब सिरीज पेक्षाही भयंकर असा हा जालना जिल्ह्यातला सगळा थरार या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Jalna जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातलं दावलवाडी हे गाव. शुक्रवारी पाच सप्टेंबरला रात्री या गावात चांगलीच खळबळ उडाली. वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं, ज्या अजूनही थांबल्या नाहीत. त्या रात्री पोलिसांना काय आढळून आलं हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंय. तर आता तपास होता एपीआय स्नेहा करेवाड यांच्याकडे. दुसऱ्या दिवशी करेवाड यांनी डेड हाऊसमध्ये जाऊन त्या सतरा वर्षीय मुलीच्या मृतदेहाचा दोन पंचांसमोर पंचनामा जो आहे इन्व्हेस्टिगेट केला, पंचनामा केला. तेव्हा मृत मुलीच्या गळ्यावर हाताने गळा दाबल्याच्या काळ्या निळ्या आणि खरचटलेल्या जखमा ज्या आहेत त्या दिसून आल्या. सविस्तर पंचनामा झाल्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी मुलीचा मृतदेह बदनापूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अहवाल दिला आणि त्यात मुलीचा गळा दाबून खून झाल्याचं स्पष्ट झालं. तोपर्यंत बदनापूर पोलिसांना त्यांच्या प्राथमिक चौकशीतून काही धक्कादायक माहिती हाती लागली होती. काय होती ती माहिती? तर हरी बाबुराव जोगदंड यांची सतरा वर्षीय मुलगी श्रावणी ही बदनापूरच्या एका कनिष्ठ महाविद्यालयात बारावीच्या विज्ञान शाखेत शिक्षण घेत होती. ती दररोज गावाकडून ये जा करायची. दरम्यान बदनापूर तालुक्याच्या वरुडी गावातील एका मुलाशी श्रावणीचं प्रेम प्रकरण सुरू होतं. मागील वर्षभरापासून सुरू असलेल्या या प्रेम प्रकरणाला घरातील लोकांचा विरोध होता, पण मी लग्न करीन तर गणेश सोबतच असं ती बोलायची. हा सगळा प्रकार गावात पसरल्यानं गावात आणि समाजात माझी इज्जत जाईल असं मुलीच्या बापाला वाटू लागलं. आता ही माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी हरी बाबुराव जोगदंड यांना ताब्यात घेत त्यांची चौकशी सुरू केली. त्यात त्यांनी सांगितलं की श्रावणीच्या प्रेम प्रकरणामुळे गावात आणि समाजात माझी इज्जत गेली, त्यामुळे शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ती जुन्या घरी झोपलेली असताना दोन्ही हातांनी गळा दाबून मी तिचा खून केला.
तसंच हे प्रकरण आपल्यावर येऊ नये म्हणून घरातील दोरीनं तिचा गळा बांधला आणि पत्र्याच्या लोखंडी अँगलला लटकवून दिलं. त्यानंतर घरातील लोकांना आणि नातेवाईकांना श्रावणीनं फाशी घेऊन आत्महत्या केली असं सांगितलं. वडील हरी जोगदंड यांनी दिलेल्या या धक्कादायक कबुलीनंतर मुलीचा खून तसंच पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं आत्महत्येचा बनाव केल्याप्रकरणी हरी बाबुराव जोगदंड यांच्यावर बदनापूर पोलिसांच्या वतीनं बी एन एस कलम एकशे तीन एक आणि कलम दोनशे अडतीस अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदनापूर पोलीस ठाण्याचे पी एस I Santosh Kuklare यांनी स्वतः शनिवारी सायंकाळी फिर्याद दिली. या संदर्भात पोलिसांकडून श्रावणीच्या प्रियकराचाही जबाब घेतल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आरोपी हरी जोगदंडला पोलिसांनी बदनापूर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास एपीआय स्नेहा करेवाड करत असून सगळी कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांच्या नेतृत्वात पार पडतीये. आता या घटनेमुळे दावलवाडी गावकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. प्रेमसंबंध गुन्हा नाही, त्यामुळे अशा प्रकरणात मुलीचा जीव घेणं अमानुष असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच पोलिसांना संशय आला नसता तर मुलीनेच स्वतःला संपवलंय असंच सगळ्यांना वाटलं असतं, पण पोलिसांच्या तपासात सगळं प्रकरण समोर आलं अशी ही चर्चा आता परिसरात रंगली आहे. महाराष्ट्राला हादरवणारी ऑनर किलिंगची अशीच घटना काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातल्या उमरी तालुक्यात घडली होती. त्या प्रकरणात एका बापाने आपल्या विवाहित मुलीची तिच्या प्रियकरासह निर्घृण हत्या केलेली. दोघांचे मृतदेह हातपाय बांधून एका विहिरीत फेकले होते. त्यापूर्वी त्यांची गावातून खुलेआम धिंड देखील काढण्यात आली होती. आता जालना जिल्ह्यातील ऑनर किलिंगच्या घटनेची सगळीकडे चर्चा होते. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.